हा.
मला बी मला बी दे.
मी काय म्हणतो,
बोंबला.
हं. तुम्हाला मला डायव्हर्स बिगर्स द्यायची इच्छा आहे काय?
अरे यार, काय माय भेजा खात राहत रे बा. मी राहतो कोणत्या ह्याच्यात आणि काय.
ऐका तर.
हा. जाऊ दे, ते रिकामे लोक आहे, रिकाम्या बाया आहे, त्यांच्या मागं काही लागू नको.
बरं, मग मी तुम्हाला सांगून चालली ना पुण्याले.
हा मग.
हा, मग तुम्ही काय मले समजा मले अ, असं लेकराच्या भेटी गाठीले याच्या वाढदिवसाला येसान नाही का तुम्ही?
वा, काहून का मरू राहिलो का मी?
नाही नाही, म्हणजे सांगा मी recording.
Hello, welcome back to my channel Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर काही लोकांसाठी खास व्हिडिओ आहे की ज्या लोकांना माझे व्हिडिओ बघत नाही, म्हणजे आवडत नाही, निगेटिव्ह वाटतात, तर त्या लोकांनी अजिबात बघू नका. परंतु निदान तुमच्यात जर एवढी धमक आहे ना कमेंट करायची, तर त्या कमेंटचं उत्तर देपर्यंत तर ते कमेंट राहू देत जा. डिलीट कशाला मारता तुम्ही? तुम्ही जर एवढे खच खरं हे ते आहे. आणि निगेटिव्ह लोकांची जागा माझ्या आयुष्यात म्हणजे एवढीशी पण नाही आहे. जसा आपल्या घरात कचरा असला तर तो आपण कुठं दाख टाकतो, कचरा पेटीत नेऊन टाकतो. तसंच माझ्या कमेंट बॉक्समध्ये जे निगेटिव्ह असतात ना, तर त्या लोकांना मी डायरेक्ट ब्लॉक. म्हणजे माझ्या व्हिडिओमुळे जर तुम्हाला त्रास होते होत असेल, तुम्हाला जर निगेटिव्हिटी येत असेल, तर तुमच्या हातात आहे ते नाही बघणं. एकदम आल्याबरोबर स्किप करायचा किंवा not interested टाकायचा, नॉट रिकमेंडेशनमध्ये टाकायचा. तुमच्याकडे भरपूर ऑप्शन असतात, परंतु तुमच्या याला एवढी खाज असते ना की तुम्हाला असं वाटते मी कधी पाहतो कधी नाही, कधी वाईट कमेंट करतो. त्याच्यामुळं मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही जर कॉमेंट टाकताना तर तुमच्या धमक असू द्या की त्याचं उत्तर देण्याचे. तर काल एका महिने एका ताईने मला व्हिडिओ टाकला, म्हणजे मी व्हिडिओ टाकला होता आणि सांगितलं होतं की मी तिथं गेल्यानंतरसुद्धा माझा नवरा माझ्यासोबत बोलला नाही, असं नाही तसं नाही. त्या बाईने मला कॉमेंट टाकली होती की तू त्याची बदनामी करतो आणि तुला जरी डायव्हर्स पाहिजे नसला तरी त्याला पाहिजे असेल, तुला माहिती आहे का त्याच्या मनात काय आहे काय नाही. तर स्पेशली ताई तुमच्या म्हणजे कॉमेंट आल्याबरोबर मी तुम्हाला कॉमेंट केली होती की मी त्यांना विचारून सांगते, बरोबर? मी त्यांना विचारून सांगते की बाबा तुमची इच्छा काय आहे, तुम्हाला डायव्हर्स घ्यायचा आहे की नाही. परंतु तुम्हाला तुम्हाला घबराट सुटली की तुम्हाला काय झालं तुमचं तुम्हाला माहीत, तुम्ही डायरेक्ट केली कॉमेंट डिलीट. ओके, की कोणत्या व्हिडिओ खाली मी भरपूर बघितली पण मला काही डिलीट दिसलेली नाही आहे. तर चला बघूया गणेशजीला मला डायव्हर्स द्यायचा आहे की नाही. कसं आहे, मी जे आहे ना ते रिअलच तुम्हाला सांगत असते. काही मला मला जर पैसे छापायचे असते ना तर मी माझ्या नवऱ्याचं एक चॅनल ओपन करून दिलं असतं, परंतु त्या बिचाऱ्याला माझ्यासोबत व्हिडिओ द्यायला वेळ नाही, तर तो स्वतःचे व्हिडिओ कधी टाकेल, बरोबर ना. त्याच्यामुळं मी जे करते ते स्वतःच्या भरोश्यावर करते आणि मला नवऱ्याचा बाजार मांडायची गरज नाही. जेव्हा तो चुकतो तेव्हा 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 मी त्याला शिव्या पण देते आणि जेव्हा तो माझ्यासाठी काहीतरी करतो तर ते मी हक्काने सांगत असते तो तो त्याने केलं म्हणून. आणि तो आम्हाला बाकीचा काही करत असलो नसलं तरी आमच्या कोर्ट कचेरीच्या कामात धावून येतो आणि डॉक्युमेंटची कामं तो वेळेवर पूर्ण करून देतो. बस तेवढं तो करतो, त्याच्यासाठी तो व्यवस्थित आहे आणि बरोबर आहे. जे जेव्हा तो चुकतो ना तेव्हा मी त्याला शिव्या पण देतच असते. ठीक आहे, तर चला त्याचं काय मत आहे आपण जाणून घेऊया.
काय काय रे?
स्वराजवाली पप्पाला फोन लाव.
त्यालाच
I am Swaraj.
किती अंधी अंधेरा आहे.
अंधार आहे.
हाँ.
काहून?
टेरिसवर आलो म्हणा.
पीछे चालू होतो तो अंधेरा हो गया.
अंधेरा हो गया.
हाँ.
लाईट लगाओ.
हम टेरिस पे आए.
लगा दिया.
हॅलो.
खाना खाना खाया क्या रे?
हॅलो.
हॅलो.
नहीं मम्मी,
हॅलो.
हा.
मला भी मला भी दे मम्मी.
मी काय म्हणतो,
बोंबला.
हम्म. तुम्हाला मला डायव्हर्स विगर्स द्यायची इच्छा आहे काय?
अरे यार काय माय भेजा खात राहत रे बा.
मम्मा मला भी दे.
मी राहतो कोणत्या ह्याच्यात आणि काय.
ऐका तर.
हा.
म्या आपला व्हिडिओ टाकला की नाही, मग लोक म्हणते तुझ्या नवऱ्याचं नवऱ्याचं तुझ्यावर प्रेमच नाही आहे, त्याला दुसरी आवडली अशीन, त्याले तुले डायव्हर्स द्यायचा आहे.
हा.
म्या व्हिडिओ टाकलं, म्हटलं आता ते स्वराले दत्तक घेऊन आले, त्याच्यानं आज आज लग्नाच्या नोंदणीपत्र टाकलं.
हं,
तर मध्ये काही म्हटलं डायव्हर्स घ्यायचा नाही आहे, मध्ये काही म्हटलं तिसरं लग्न करायचं आहे नाही आहे, माझ्या नवऱ्याने म्हटलं दुसरं लग्न करायचं नाही आहे.
हं.
तर एक बाई म्हणते त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत आहे की त्याला तुझ्यापासून डायव्हर्स पाहिजे.
जाऊ दे, ते रिकामे लोक आहे, रिकाम्या बाया आहे, त्यांच्या मागं काही लागू नको.
बरं मग मी तुम्हाला सांगून चालली ना पुण्याले.
हा मग.
हा मग तुम्ही काय मले समजा मले असं लेकराच्या भेटी गाठीले याच्या वाढदिवसाला येसान नाही का तुम्ही?
वा. काहून का मरवालो का मी?
नाही नाही, म्हणजे सांगा, मी रेकॉर्डिंग टाकणार आहो ना, तर मग सांगा ना तुम्हाला डायव्हर्स घ्यायचा आहे काय?
त्या रिकाम्या लोकांच्या मागं लागू नको आणि रिकामे कामं करायला लोक काही करू नको.
मग काहून तुम्ही माझ्यासोबत प्रेमानं बोलले नाही, मला प्रेमानं पाहिलं नाही, उत्तर द्या मग. मला हे प्रश्न लय सतवून आला.
कोणत्या प्रेमानं? कधी नाही पाहिलं प्रेमानं.
असे रागा रागानं पाहत होते मध्ये, जशी लय मोठी मी तुमची दुश्मन आहो.
मम्मा मला टियाच्याकडे जायचं आहे.
आ
टियाच्याकडे.
नाही नाही पाहिलं.
असं कोणतं टेन्शन आलेलं आहे तुम्हाला? आमचं तर काही टेन्शन नाही आहे बा तुम्हाला.
मम्मी गिराएंगे तो भूत आ जाएगा. भूत है.
आम्ही काही टेन्शन देऊन आलो का तुम्हाला दोघं मायले गो?
मला कोणाचंच टेन्शन नाही आहे. मी मा- मी माय मी माय याच्यात आहे, तुला माहित आहे ना.
कायच्या याच्यात आहे? काय असं काय तुम्हाला पोरग काही तुम्हाला त्रास देत नाही, पोरग काही मागत नाही, बायकोही तुम्हाला एवढी समजूतदार भेटली की बायकोही तुम्हाला काही त्रास देत नाही, माय बापही तुम्हाला त्रास देत नाही, मग तुम्हाला त्रास कोणता आहे?
अरे ते माय ते सौदा नाही उराला, त्याच्यानं माझ्या दिमाग काम नाही उराला. सौदा झाला की सगळे कामं सारखे होऊन जाते माय.
कोणाचा सौदा?
कमी प्लॉट प्लॉटचे दोन सौदे झाले की कमिशन बस एवढं होते दलाली की टेन्शनचं काम नाही मग.
होऊन जाईन, होऊन जाईन. स्वामींची सेवा करा, स्वामींची सेवा करा, पाच तुम्हाला अनुभव येऊन जाईल.
स्वामीची सेवा तर रोजच करतो, तुला माहित नाही का? आता मी मी इकडे बी राहतो तर गाडीवर काही गाडीवर बसलो तुम्ही काही खातो का? बरोबर उपास करतोस ना.
घरचे घरच्या लक्ष्मीले सुखी ठेवलं की सगळे काम सारखे होतात.
मम्मा खाली चल, खाली. मम्मा खाली चल ना. मम्मा खाली चल.
स्वरा काय करू राहिली? झोपली का मान्य?
हम्म. ती झोपली.
खाली.
थांब ना रे, हवा लागून आली ना चांगली भर.
नाही ना, मला
तू जाय. मग घ्यायचा आहे का डायव्हर्स?
जाऊ दे बरं, रिकामी गोष्टी करू नको आणि फालतू भेजा खाऊ नको.
नाही मग असं वाटलं वाटेल तुम्हाला.
लोक लोक काय म्हणते, लोक काय लोकांचे सोडून देते लोक मेलेल्याले.
मग असं समजा ना की हा व्हिडिओज आहे ना, मग याच्यातच लोकांना सूचना द्या ना की आमचे काही भांडणं नाही आहे, आम्ही एकमेकाला समजून घेऊन आलो, आम्ही हे करून आलो. तुम्हाला सांगूनच चालली ना मी सगळ्या गोष्टी.
आता तुला माहित आहे ना, काही बी काय अडचण आली तर येतो ना मी. काही बी माहिती झक मारतो मी, येतो ना तिकडं.
हा.
मग काही बी काम अडलं तर येतो ना.
हा.
मग मग याच्यावरून समजायला पाहिजे.
आणि मी तुम्हाला मग मी तुम्हाला जबरदस्ती केली का? तुम्हीच कितक्या दिवसाचे मा मागं लागेल होते ना की नाव चेंज कर, नाव चेंज कर. तुम्हीच मा मागं लागेल होते ना आणि बाबा लागेल होते.
हम्म.
त्या राशन कार्ड मध्ये नाव टाक, नाव टाक म्हणून.
चांगल्यासाठीच करू राहिलो ना ते, का खराबसाठी करू राहिलो?
नाही, लोकले त्याच्यातही प्रॉब्लेम होऊन आला. त्याच तेले हे केलं अशीन, त्याच तुले हे केलं अशीन.
लोक पागल आहे.
हम्म. म्हणून म्या म्हटलं विचाराव तुम्हाले काय सुरू आहे. तुम्हाला आम्ही जबरदस्ती केली का बा? तुम्ही आमच्या मागं लागलेले एवढ्या दिवसाचे नाव चेंज, नाव चेंज कर म्हणून.
अरे तर चांगल्यासाठीच करू ना आपण.
हो ना, मग मी चांगल्यासाठीच करून आली नाही तर वाईटसाठी करून आली काय?
मग कोण काम.
तर बघितलं त्यांनी काय सांगितलं की बाबा काही झालं तरी मी तुला डायव्हर्स देणार नाही आहे, बरोबर. मी तर त्यांना एवढं पण सांगितलेलं आहे, जर तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला सेकंड लग्न करायचं आहे तर तुम्ही माझ्याकडून लग्न करू शकता, मी तुम्हाला हे देते, परवानगी देते लग्नाची. माझं तरी दुसरं लग्न होतं, पण तुमचं पहिलं लग्न आहे, तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे तर तुम्ही दुसरं लग्न करू शकता. परंतु त्यांनी स्पष्ट सांगितलं की मला दुसरं लग्न करायचं नाही आहे आणि मी तुला सोडणार पण नाही आहे आणि मी तुला डायव्हर्स पण देणार नाही आहे. तुला माझ्याकडून काय अपेक्षा आहे ते सांग. हां, आणि राहिला तुझ्या, त्यांनी हे पण सांगितलं, जे रेकॉर्डिंग मी काही टाकलेली नाही आहे, त्यांनी मला हे पण सांगितलेलं आहे. मी त्यांना विचारलं की तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये का होते, तर त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की मी माझ्या प्लॉटच्या कामात आहे, माझ्या प्लॉटचे जर दोन तीन प्लॉट विकणं गेले तर मला भरपूर असे पैसे मिळणार आहेत. त्यांनी मला ते पण सांगितलं. मग मी त्यांना बोलले की तुम्ही घरच्या लक्ष्मीलाच जर आनंदात ठेवत नसाल, तिकडे तुम्ही कितीही काही करा, जर तुमच्या घरातली लक्ष्मी दुःखी असेल तर तुमच्याजवळ लक्ष्मी कशी येणार. मी त्यांना हे पण बोललेली आहे. तर मी तर स्वामींना प्रार्थना करते की त्यांचे जे प्लॉटचे कामं अडकलेले आहेत वगैरे तर ते त्यांची कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावी, जेणेकरून त्यांच्याकडे पण पैसा यावा. आणि ते हे पण बोलले, माझा ज्या दिवशी पैसा म्हणजे प्लॉटचं हे ते होणार आहे जे काही, तर तेव्हा मी तुला पैसे देणार. मला अपेक्षा नाही आहे की माझा नवरा मला पैसे देणार, परंतु त्याने जर मला पैसे दिले ना तर तो माझ्यासाठी सोन्याचा दिवस उगवणार आहे की माझ्या नवऱ्याने मला पैसे दिले. बाकी मी अपेक्षा करणं सोडून दिलेलं आहे. कोणाचकडून मी अपेक्षा ठेवत नसते की हा माझ्या मुलांना हे देणार, की हा व्यक्ती मला मदत करणार किंवा तो व्यक्ती मला मदत करणार. मी जर पुण्यात पण जात आहे ना तर मी माझ्या भरोशावरच जात आहे. जरी मला कोणतं कपल कितीही मदत करू द्या, परंतु मी स्वतःसुद्धा मदत करणार की म्हणजे करणारी आहे त्या लोकांना पण माहिती आहे की मी शक्यतो कोणाचीच मदत घेत नाही. मी माझं नि रिंगण आखून ठेवलेलं आहे. भरपूर लोकांनी धोका दिलेला आहे, त्याच्यामुळं मी विश्वास पण खूप विचारपूर्वक ठेवत आहे, मैत्री पण खूप विचारपूर्वक करणार आहे आणि माझ्या ॲड्रेस कोणाला द्यायचा कोणाला नाही, माझ्या घरी कोणाला बोलवायचं हे सुद्धा मी विचार करूनच करणार आहे, बरोबर ना. आणि अजून एक, पुण्यात मी एकटी राहणारच नाही आहे. माझ्यासोबत माझी एक रिलेटिव्हची मुलगी राहणार आहे, जिचं शिक्षण पुण्यामध्ये सुरू होणार आहे. चार वर्षासाठी ती शिक्षण घेणार आहे. त्याच्यामुळे ते तिला पाठवण्यासाठी मागं पुढे विचार करत होते, परंतु त्यांना जसं समजलं मी पण तिथे जाणार आहे तर त्यांनी ते माझ्याजवळ आले आणि मला सांगितलं की तुझ्यावर आमच्यावर विश्वास आहे, आमची मुलगी आम्ही तुझ्या तुझ्या रूमवर ठेवतो, प्लस तुला किराण्यालासुद्धा मदत करू आणि तुझं जे जे काही रूमचं रेंट असेल त्याच्यातसुद्धा आम्ही तुला अर्धा हिस्सा देऊ आणि तुला पण तुझ्या कामासाठी आमच्या मुलीची मदत होणार आणि मुलांना पाहण्यासाठी सुद्धा आमच्या मुलीची मदत होणार आहे. फक्त त्यांची अट एवढीच आहे की आमच्या मुलीला कुठेही सोशल मीडियावर दाखवायचं नाही, तिची फेस रिव्ह्यू कुठं द्यायचा नाही, बस एवढंच आहे. तर त्याच्यामुळं ती माझ्यासोबत येणार आहे आणि त्याच्यामुळे मला टेन्शन नाही. मला घराच्या कामासाठी सुद्धा ती मदत करणार, मुलांनासुद्धा बघणार, तिचं कॉलेज पण क ती करणार. त्याच्यामुळं आणि माझी जवळची न रक्ताचं नातं आहे, रिलेटिव्ह आहे, त्याच्यामुळे मला टेन्शन नाही. तर प्लीज तुम्हाला जर असं वाटत असेल की निगेटिव्हिटी आहे तर प्लीज माझे व्हिडिओ बघू नका. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.